शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न येत असतो की आम्ही फुटव्यासाठी कोणत्या टॉनिकचा वापर केला गेला पाहिजे किंवा आम्ही फुटव्यासाठी काय केलं गेलं पाहिजे ज्याच्यामुळे आमच्या पिकामध्ये फुटवा होईल आणि आम्हाला चांगलं चांगलं सामोरं जाऊन उत्पन्न हे होईल. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये पाच ते सहा असे टॉनिक सांगतोय शेतकरी मित्रांनो, ज्याचा वापर तुम्ही आपल्या पिकामध्ये करू शकता. पीक त्या पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण कापूस झालं, सोयाबीन झालं, तूर झालं, कोणत्याही पिकामध्ये आपण त्या टॉनिकचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचा वापर करून तुमच्या पिकामध्ये चांगला फुटवा होईल, पिकामध्ये हिरवेगारपणा आपल्याला पाहायला मिळेल आणि पिकाची जोमदार वाढ सुद्धा तुम्हाला झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ते टॉनिक कोणते तेच आपण पुढे दोन मिनिटात आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेलं बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न लांबवता आपण डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. त्यामधले सगळ्यात जे पहिले टॉनिक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे पी आय कंपनीची बायोवेटा एक्स. शेतकरी मित्रांनो, हे टॉनिक आपल्याला सीवीड एक्स्ट्रॅक्ट पाहायला मिळते, ज्याच्यामुळे याचे रिझल्ट आपल्याला अप्रतिम पाहायला मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, याचे फुटव्यासाठी अप्रतिम रिझल्ट आहे. बरेचसे शेतकरी या टॉनिकचा वापर करतात आणि ते सामोरही करणार आहेत. शेतकरी मित्रांनो, म्हणून मी माझ्या लिस्टमध्ये या टॉनिकलाही प्राधान्य दिलेलं आहे. तुम्ही या टॉनिकचा जर वापर करणार असाल तर आपण चाळीस एम एल या प्रमाणात हिचा वापर कर केला गेला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला चांगला चांगला रिझल्ट तिकडून आलेला पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये सनशाईन कंपनीचं जे काही ए टू झेड नावाची टॉनिक येत असते हे मायक्रोरायझा बेस आहे, याच्यामुळे जे रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळते. याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, व्हाईट रूटवर हे आपलं एक नेटवर्क तयार करतं आणि त्याच्यामुळे जे काही जमिनीमध्ये असणारे न्यूट्रिशन आहे हे सुद्धा आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे ए टू झेड करत असतं. आणि फुटव्यासाठी सुद्धा याचे रिझल्ट चांगले आहे, ज्याच्यामुळे प्लांटमध्ये एखादे काळोखी मेंटेन राहते, पिकाचा वाढ योग्य पद्धतीने होते शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळतो. आणि याचा वापर करत असताना आपल्याला चाळीस एम एल या प्रमाणात याचा वापर करायचा आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये जे काही वरद कंपनीचे चॅलेंजर नावाचे एक टॉनिक येत असतं ते शेतकरी मित्रांनो फुटव्यासाठी अप्रतिम आहे आणि त्याचा प्रमाणाचा जर विचार केला ना तर तो अगदी कमी आहे, म्हणजे आपल्याला सात एम एल पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचा आहे. पीक कोणतेही असो फुटव्यासाठी याच्यापेक्षा म्हणजे जबरदस्त आपल्याला पाहायला मिळत नाही. यामध्ये आपल्याला अमिनो ॲसिड चाळीस हजार पी पी एम पाहायला मिळते, ज्याच्यामुळे याचं प्रमाण कमी आहे. याचं प्रमाण आपल्याला सात एम एल टाकायचं आहे, याचे रिझल्ट आपल्याला अप्रतिम आलेले पाहायला मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये बायर कंपनीचा अम्बिशन आहे, तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता, याचे सुद्धा रिझल्ट चांगले आहे. भरपूर शेतकरी बायर कंपनीचा अम्बिशनचा वापर करतात आणि याचा वापर करत असताना आपण चाळीस एम एल या प्रमाणात त्याचा वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिजंटा कंपनीचे isabion आहे, तुम्ही याचा सुद्धा वापर चाळीस एम एल या प्रमाणात करा, या टॉनिकचे सुद्धा रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, एक एक महत्वाचं आहे जे टॉनिक नाही आहे पण एक वॉटर सोल्युबल खत आहे, पण त्याचे रिझल्ट खूप जबरदस्त पाहायला मिळते, ते म्हणजे आयसेल कंपनीचं अकरा छत्तीस चोवीस. शेतकरी मित्रांनो, हे जे आयसेल कंपनीचं अकरा छत्तीस चोवीस हे जे विद्राव्य खत आहे ना, हे या टॉनिक सारखंच काम करत असतं. खूप जबरदस्त फुल फुटवा या खतामुळे आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे समोर जाऊन आपल्याला उत्पन्न देखील चांगलं झालेलं पाहायला मिळते. आणि हे जे आयसीएल कंपनीच्या ग्रेड येत असतात ना, ह्या स्पेशल वॉटर सोल्युबल जे ग्रेड येत असतात ना, हे स्पेशल फवारणीसाठी असतात शेतकरी मित्रांनो, म्हणून याचे रिझल्ट पुन्हा आपल्याला चांगल्या पद्धतीचे पाहायला मिळते. तर मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये बायोविटा एक्स झालं, ए टू झेड झालं, चॅलेंजर झालं, अम्बिशन झालं, isabion झालं किंवा अकरा छत्तीस चोवीस झालं, तुम्ही यापैकी कोणत्याही एकाचा वापर आपल्या फवारणी करते वेळी करा शेतकरी मित्रांनो. तुम्हाला चांगलाच चांगला फुटवा, चांगलाच चांगला काळोखीपणा, चांगलाच चांगला ग्रीनरीपणा आपल्याला आपल्या पिकामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही यापैकी कोणत्या एका टॉनिकचा वापर करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्कीच शेअर सुद्धा करून घ्या. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या.